हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडली फ्राय. इथे मी तोंडली घेतलेली आहे, ती अशी बारीक बारीक मी गोल कट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात, एक छोटा चम्मच हळद, एक चमचा मसाला, गोडा मसाला, हे आपण मिक्स करून घेणार आहोत. एक तव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकते, 2 छोट्या मिरच्या टाकल्यात आणि कढीपत्ता. हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेते आणि जे तोंडलीला आपण मसाले लावून घेतले ती तोंडली टाकून आपण फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण असेच पसरून ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता आपण ते पलटी करून घेणार आहोत. तोंडली शिजायला जास्त वेळ लागत नाहीये, ते एकदा दोनदा अलटी पलटी केली की लगेच फ्राय होऊन जातात. ते थोडेसे क्रंची झाले की खायला खूप मस्त लागतात, छान चव येते त्याला. इथे तयार आहे आपली मस्त कुरकुरीत अशी तोंडली फ्राय. बघा मस्त झालेली आहे, खूप क्रंची आणि टेस्टी झालेली आहे. ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि पचनक्रिया चांगली होते. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.